जय गजानन माऊली. दोन हजार पंचवीस या वर्षाला विसरून झालेल्या गोष्टी, ज्या गोष्टी ज्यांच्या जीवनामध्ये घडलेल्या असतील त्या सर्व विसरून दोन हजार सव्वीस या वर्षाची सुरुवात एक नवीन उद्दिष्ट ठेवून आमचे भाचे, सर्व इसापूर वासियांचे भाचे गणेश वसतकार, राहणार अं, दस्तगाव, हल्ली मुक्काम इसापूर येथे रहिवासी आहेत. त्यांचं हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी त्यांनी गजानन महाराजची शपथ घेऊन पण घेतलेला आहे आणि ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी इसापूरवासियांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांनी जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे, त्यांचं त्यांच्या मनामध्ये आहे, ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सर्व इसापूरवासियांतर्फे त्यांचं अभिनंदन आणि त्यांचं उद्दिष्ट पूर्ण हो अशी आमच्या सर्वांकडून गजानन महाराजच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.